टेम्पो व कपडे असा चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा माल चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यास पेल्हार गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता ते आठ पंधरा वाजताच्या दरम्यान Sandhya power laundry and dryers company, Khan compound, Pelhar, Nalasopara पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे सदर गुन्ह्यातील फिर्यादी श्री राम बहादूर राजाराम गुप्ता, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार डी एकशे पाच, गेट नंबर चौदा, स्टोन नंबर दोन, मोठा धोबीघाट, मुंबई यांच्या कंपनीचा टाटा मोटार्स कंपनीचा टेम्पो क्रमांक M H zero one C V nine four five one व त्यामध्ये एकूण एकशे एकोणऐंशी रेडीमेड शर्ट असे कोणीतरी अज्ञात इस्माने लबाडीच्या इराद्याने टेम्पो व शर्ट असा एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करून नेल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून पेल्हार पोलीस ठाणे येथे दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सात सत्तेचाळीस वाजता गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन सात दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन, तीनशे पाच दोन याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शन व सूचनानुसार C C T V footage तसेच इतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या टेम्पोचा पाठलाग करून शोध घेऊन इसम नामे हुसेन बसारत उल्ला, वय बावीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार इम्रान आर्ट कंपनी, सुन्नी मस्जिदजवळ, हाजमी नगर, मालवणी सात, मालाड, मुंबई, मूळ गाव राहणार पट्टी नरवर, पोस्ट मुरदगंज, मसीपूर, थाना खोकराज, जिल्हा कौशांबी, पुरा मुक्ती add, Uttar Pradesh. Mobile number seven zero five four three two eight two five one यास मुंबई मालवणी येथील परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास करून गुन्ह्यातील चोरीस गेलेला टेम्पो व कपडे असा चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर इसमास अटक करून माननीय न्यायालयात हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, माननीय श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पेल्हार पोलीस ठाण्याचे माननीय श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, माननीय श्रीमती दुर्गा चौधरी, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, वसीम शेख, सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.